नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. झालं तर स सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते आणि व्हिडिओ सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, आज आम्ही सकाळी सकाळी कुठे निघालो आहोत हा व्हिडिओ पुढे कंटिन्यू बघा. बस सकाळी सकाळी कुठं जायचं म्हटलं तर तोंडाला पावडर लावायला सुद्धा वेळ नसतो. तर घाईघाई इतकं आवरलं आहे आणि आता निघालो आहे.
कुकरची रिंग घ्यायची, रिंग अजिबात कुकर होत नाही का वरती एक एक तास लागत.
त्यानंतर आता बघा, तर मिस्टरांना मी इथे सांगत होती का बाहेर आलोच तर पहिली कुकरची रिंग वगैरे घ्यायची, कारण बाहेर आल्यानंतरूनच आपल्याला घरातले कामं जे राहिलेले असतात ते करायचे असतात. आणि इतर वेळेस ना आपण म्हणजे माणसांना जरी सांगितलं ना आणायला तर ते विसरून जातात. तर इथे मी त्यांना एक पहिल्यांदा रिंग आणायला लावली होती, पण त्यांनी ना ती खराब म्हणजे ती छोटीशी घेऊन आली. म्हटलं आता पण आता जर जाय जायचं आहे बाहेर तर आता ते पण कामं करून घेऊ असं मनात खूप कामं ठरवून निघालं होतं बरं का, परंतु ते काहीच कामं झालेली नाही. तसं तुम्ही ते पुढे बघालच. तर आता आम्ही इथं मुलींच्या शाळेमध्ये निघालो आहे. तर बघा रस्त्याने सर्व मस्त असे झाडं आहे. ते त्या म्हणजे ज्या एरियामध्ये त्यांची स्कूल आहे ना तो एरिया खूप छान आहे, असं बघण्यासारखा, म्हणजे असं लांब आहे, जास्त गर्दीत नाही काय नाही, म्हणजे शहराच्या बाहेर आहे थोडंसं, त्यामुळे तर त्यामुळे म्हणजे पोरांना शिक्षणासाठी असंच एरिया पाहिजे दिस म्हणजे खूप छान वाटतं. हां,
मग आम्हाला आहे ना गोदावरीला सोडून द्या, तुम्ही जा तिकडे, ती गोदावरी नाशिकला ती गोदावरी पार्कला सोडून द्या, पोरी खेळतील मस्त. तुमचे
तर मैत्रिणींनो, मी इथे ना मिस्टरांना म्हणत होती का आज ना बाहेर आलोच आहे तर घरातली कामं आता तो भरपूर काही आवरलेली गेली होती सकाळी सकाळी लवकर, तर म्हटलं दिवस भरपूर आहे तर मग बाहेर जाऊया मस्त नाशिकला वगैरे. आणि नाशिकला भरपूर असे स्पॉट आहे बघण्यासारखे. तर माझी रात्रीपासून खूपच इच्छा होती, म्हटलं आहे मुलांना सुट्टी तर ह्या निमित्ताने तरी आपलंही बाहेर जाणं होईल आणि मुलांचा एन्जॉय होईल, कारण दोन चार दिवस सुट्ट्या होत्या पुढे पण आज आज म्हणजे सुट्ट्या असल्यामुळे आता अशा सुट्ट्या असल्यामुळे त्यांचा नंतर घरी आल्यानंतर पण आराम होईल. आणि एक दिवसाच्या सुट्टीमध्ये कसं मग मिस्टरांचा आराम होत नाही, मुलांचाही नाही होत. म्हटलं मग दोन तीन दिवस सुट्ट्या आहे तर जाऊया, परंतु इथे मिस्टर नाहीच बोलले. मिस्टरांचं काम असं आहे की नुसते म्हणजे ना कॉल सार सारखी कॉलिंग चालू असते किंवा आणि घर घरी राहिले तर कॉलिंग चालू राहते आणि बाहेर म्हणजे किंवा नाही तर मग ऑफिसला जायचं असतं त्यांचे तेच कामं चालू असतात. तर कधीच त्यांना म्हणजे असं आप असं कुठं बाहेर जायचं म्हटलं की आपल्यासाठी वेळ नसतोच. तर हे मैत्रिणींनो माझ्या बाबतीतच नसले, तुमच्याही बाबतीत असेलच, तर कोणाकोणाच्या बाबतीत असंच असं आहे नक्की कमेंट करून सांगा. आपण किती मनात ठरवलं की आपण मस्त म्हणजे आपल्या घरच्या माणसांसोबत मस्त नवऱ्यासोबत फिरायला जावं, तर ठरवूनसुद्धा ते होत नाही ना, त्यावेळेस इतका राग येतो. मग त्याच्यामुळे ना इथं आमच्या दोघांचं थोडी चिडचिड झाली. मी त्यांना म्हणत होते की तुम्ही तुम्ही कधीच आमच्यासाठी वेळ देत नाही, आम्ही जेव्हा म्हणतो तेव्हा. परंतु माणसांचं कसं आहे माहिती का, ते स्वतःवरती शब्द कधीच घेत नाही. ते काय म्हणतात, मी जेव्हा म्हणतो तेव्हा तू येत नाही, असं म्हणजे मी ते मी कधी नाही म्हणत नाही, पण तो ज्यावेळेस आपल्याला काही काम असलं ना त्याच वेळेस ते म्हणतात की जायचं का आज बाहेर, तर त्यावेळेस मी नाही म्हणते. मग तो शब्द बरोबर असते नाही मला तो टेपरा ठेवून दिला, म्हणजे असं असतं माणसांचं. तर तुमच्या बाबतीत असंच होतं का, नक्की कमेंट करून सांगा. तर हे माझ्याच बाबतीत नसलं होत, बऱ्याचशा मैत्रिणींच्या बाबतीत होतं. ठराविक माणसं अशा असतात की त्यांना स्वतःहून हौस असते, ते स्वतःहून म्हणजे घर त्यांच्या बायकांना मुलांना घे फिरायला घेऊन जातात.
तर जे माणसं बिझी असतात ना कामामध्ये जास्त, त्यांच्या जबाबदाऱ्या असतात ना, ते ते म्हण ते लवकर कधीच असे बाहेर जायला तयार होत नाही. त्यांना फिरायला म्हणजे आवडही नसते शक्यतो. तर चला बोलता बोलता शेवटी आम्ही आलो आहोत तिथं स्कूल स्कूलमध्ये. ते भीमाशंकर इंग्लिश मिडियम स्कूल आहे. तर मस्त असे सगळीकडे झाडं आहे, साईडने मोठं ग्राउंड आहे आणि हाय म्हणजे ना इतकं भरपूर मोठं ग्राउंड आहे हे. म्हणजे गाड्या लावायला पण भरपूर जागा आहे, मुलांना खेळण्यासाठी पण भरपूर जागा आहे. पुन्हा गार्डन पण आहे एका साईडने, शाळा पण मध्ये भरपूर अशी मोठी शाळा शाळा आहे. तर झाडं पण भरपूर लावले, त्यामुळे खूप छान वाटतं इथं. आणि त्यात शिवाय मोकळा एरिया आहे, त्यामुळे खूपच छान. तर हे बघा इथे का कार्यक्रम सुरू झाला आहे, परेड चालू आहे. तर बघा तुम्ही पण मस्त अशी परेड चालू आहे इथे. तर तर माझ्या छोट्या मुलीचा एक म्हणजे स्पर्धा आहे, तर बघ तुम्हाला ते पुढे दिसेलच. तर बघ किती मस्त अशी प परेड चालू आहे इथे. आणि एकीकडे इथं बक्षीस ठेवले आहे, भरपूर अशी गर्दी होती. साईडने बसायला पण त्यांनी छान म्हणजे केलेलं होतं खुर्च्या प्र प्रेक्षकांसाठी. आणि त्यानंतर हे बघा हे झेंडे असे वेगवेगळ्या प्र ह्याचे झेंडे पण नाहीत. तर मस्त असं नियोजन केलेलं होतं का कार्यक्रमाचं. आता इथे ना ज्योत पेटवणार आहे, तर इथं ती त्याची पण तयारी चालू आहे. तर इथं दिलीप काकांच्या हस्ते ज्योत पेटवणार आहेत. आता ही मुलगी ही मशाल घेऊन चालली, तिकडे पूर्ण राऊंड मारणार त्या मशाल, मग ती मशाल घेऊन. आणि मग त्यानंतर आता हे दिलीप काका त्यांच्या हस्ते ही ज्योत पेटवली झाली. त्यांच्या मिसेस वगैरे सर्वजण ब प्रे म्हणजे पाहुणे आलेले होते, मग त्यांच्या हस्ते इथं आता हा कार्यक्रम होणार, मग स्पर्धेला सुरुवात होणार. ते बलूनसुद्धा नंतर मैत्रिणी इतके छान वरती अशा आकाशात उडता उडताय ना, म्हणजे पूर वरती जाताना खूप छान वाटतंय हे. ते तर मिकी माऊस आहे दोन.
मला इथं नीट काय बाहेर का? मी बोलतच नाही. मला पण बोलते.
अशा स्पर्धा बऱ्याचशा ठिकाणी होत असतील, परंतु असं पूर्ण आधी जे नियोजन आहे, आधीचं त्यांचं जे असं छान जो प्रोग्राम ठेवला आहे तो असा बऱ्याचशा ठिकाणी मी तर ब बघितलेलाच नाही. ह्या स्कूलमध्ये म्हणजे खूप छान नियोजन करून त्यांनी हे प्रोग्राम ठेवलेलं, मग त्यामुळे बघायला पण खूप छान वाटत होतं सगळ्यांनाच. तर आता इथे ज्योत पेटवत आहेत. हे आहे निफाड तालुक्याचे खासदार दिलीप काका, त्यांच्या हस्ते आता ज्योत पेटवली आहे. आता हे बलून आहे ना ते आकाशामध्ये वरती सोडणार. आता वरती गेल्यानंतर हे बलून बघा किती छान दिसतंय, बघा किती मस्त वाटतंय आकाशामध्ये वरती बघितल्यानंतर इतकं मस्त वाटत होतं ना. त्यानंतर आता हा डान्सचा प्रोग्राम पण झाला, म्हणजे जे सुस्वागतम गाणं आहे ना त्यावरती ह्या मुलींनी छान असा डान्स केला आहे. तर जरा लांबूनच व्हिडिओ घ्यावा लागतात, त्यामुळे एवढी सगळी गर्दी होती, जेवढं शक्य झालं तेवढा मी घेण्याचा प्रयत्न केला आहे. गर्दीमध्ये पूर्ण असा जवळून व्हिडिओ घेता येत नाही. त्यानंतर हे दुसरं पण असं गाणं होणार. असे दोन दोन तीन प्रकारचे गाणे झाले, मग त्यानंतरून स्पर्धेला सुरुवात झालेली. तर हे बघा पुन्हा सुद्धा हे दुसरे बलून, हे दोन कलरचे ब्ल्यू आणि व्हाईट कलरचे बलून, हे तर खूपच छान वाटत होते. असे लांब लांब जे उडालेत ना ते एकदम मस्त वाटत होतं बघायला, इतकं छान वाटत होतं. म्हणजे किती मस्त असं नियोजन केलेलं होतं ना इथल्या शिक्षकांनी वगैरे, बघूनच खूप छान वाटतं. आणि त्यानंतर आता माझ्या मुलींची त्यांची स्पर्धा नर्सरीचा सुरू सर्वात पहिले त्यांनी स्पर्धा घेतली, तर त्यात माझी मुलगी पण आहे, तर तिचा थर्ड नंबर आलेला आहे. तर बघा तुम्ही पुढे पण, तर लहान लहान मुलं आहे परंतु त्यांचीसुद्धा अगदी छान छान प्र इथं स्पर्धा ठेवण्यात आल्या आहे. तर त्यांना कसं आहे माहिती आहे का, हे जे ख्रिसमस हा जो ड्रेस आहे ना तो घालायचा आहे म्हणजे पूर्ण, आणि त्यांनी त्यात जो एक नंबर घालेल आणि पुढे पळेल ना त्याचा नंबर येणार, अशी होती स्पर्धा. अशा वेगवेगळ्या विविध प्रकारच्या स्पर्धा ठेवलेल्या आहेत. तर त्या त्या मुलींच्या मानाने तेवढे ते अवघडच होतं, परंतु तरी सुद्धा त्यांनी केलं आहे, त्यांना जसं शक्य झालं तसं. बघा इथे तीन नंबरला जी आहे ती माझी मुलगी आहे, तर घालता ते मस्त पटपट.
तर अजून एक मुलं छोटी
कपडे पटकन घालता येते, तेव्हा ते जास्त झालं तर अवघडच होत होतं, तरी पण बिचारी घालत होती. तर यातच मजा असते खरं तर. लहान मुलांना असं ॲक्टिव्हिटीज आलंच पाहिजे नाही का. तरी बघा तिकडनं माझी मुलगी पहिले पळाली आणि आता बाकीच्या ह्या, परंतु तरी ती पुढे गेली, थोडी मागे राहिली, तिचा एक नंबर आलाय.
तर ते चार माझ्या मुलीचा चा चार नंबर आला होता तिचा.
छानच गेलं. अशा वेगवेगळ्या स्पर्धा
आता त्यानंतर रनिंग स्पर्धा, अशा भरपूर वेगवेगळ्या स्पर्धा ठेवण्यात आल्या आहे.
पुन्हा
पोते स्पर्धा वगैरे सर्व अशा छान अशा स्पर्धा ठेवलेल्या होत्या.
ज्यांचे नंबर आले
ज्यांचे म्हणजे तीन तीन किंवा दोनच नंबर काढले तर ते ज्यांचे नंबर आले त्यांना बक्षीस पण ठेवण्यात आले. तर माझ्या मुलीच एकच नंबरवरनं तिचा नंबर गेला, पण तिला तरी पण थोडंसं वाईट वाटलंच की माझा नंबर नाही आला. म्हटलं ठीक आहे असू दे, पहिल्यांदाच तिने भाग घेतलेला होता, अगदी पहिले छोटी ती अजून नर्सरीमध्येच आहे, म्हणजे तेवढं तरी केलं ठीक आहे, म्हटलं चला असू द्या.
खूप छान अशा नवनवीन स्पर्धा घेण्यात आल्या आणि खूप छान मस्त कार्यक्रम झाले. त्यानंतर ज्या म महिलांच्याही स्पर्धा ठेवून.
हे बघा पोते स्पर्धा, अशा नवनवीन वेगवेगळ्या स्पर्धा घेण्यात आल्या इथे. या स्पर्धामुळे ना मुलांची छान अशी ॲक्टिव्हिटीज वाढते. दरवर्षी नसतात हे, वर्ष आड असते, एक वर्ष डान्स असतात आणि म्हणजे आणि एक वर्ष अशी स्पर्धा ठेवल्या जातात. ॲन्युअल डे असतो त्या दिवशी हे असतं प्रोग्राम. त्यानंतर आहे ना महिलांच्या पण स्पर्धा ठेवण्यात आलेल्या आहेत, परंतु मी पण भाग घेतला, पण माझ्या पायाला इतकं लागून गेलं ना, दोन्ही गुडघ्यांना लागलं आहे. त्यावरनं तर मिस्टर मला खूप हसत होते, म्हणे गेली भाग घ्यायला, परंतु घेतलं लागून पायाला. म्हटलं चलायचंच नाही का, तर ठीक आहे, पण भाग घेणंही महत्त्वाचं असतं ना.
आता हे बघा महिलांची स्पर्धा घे घेते चमचा लिंबूची.
तर अशा विविध प्रकारच्या स्पर्धा घेतल्या आणि त्यानंतर मस्त असं आपलं राष्ट्रगीत झालं. आता सगळ्या स्पर्धा झाल्या, त्यानंतर राष्ट्रगीत घेण्यात आलं. तर चला मैत्रिणींनो, मी हा व्हिडिओ तुमच्यासोबत जेवढा होईल तेवढा शक्य शेअर करण्याचा प्रयत्न केला आहे. तर न नक्कीच व्हिडिओ आवडला चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला भेटूया असंच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.